आरोग्यवर्धक कढीपत्ता त्वचेच्या तसेच केसांच्या समस्येवर अत्यंत गुणकारी. कढीपत्त्याच्या रोजच्या सेवनाने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचनशक्ती वाढते, कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतं. असा बहुगुणी कढीपत्ता अत्यंत फायदेशीर आहे. नमस्कार, Minal's Recipes मध्ये तुमचं स्वागत. पदार्थाची फोडणी करताना त्यातील अगदी महत्त्वाचा घटक म्हणजे कढीपत्ता. पण काय होतं, बरेच जण जेवणाच्या सुरुवातीलाच कढीपत्ता असं सहज बाजूला काढून टाकतात, पण हाच कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. म्हणूनच आजची recipe आहे कढीपत्त्याची चटणी. चला तर बघूया ही कशी करायची. इथे मी भरपूर असा ताजा हिरवागार कढीपत्ता घेतला आहे. आता याची पानं वेगळी करून घ्यायची. पानं काढत असताना खूप छान सुगंध दरवळतोय. साधारण एक मोठी वाटी भरेल एवढा हा कढीपत्ता आहे. यात खराब पानं असेल तर ते काढून टाकायची आणि दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून अशी चाळणीत नितळत ठेवायची. तोवर चटणीसाठी लागणारं बाकीचं साहित्य भाजून घेऊया. त्यासाठी इथे एका लोखंडी तव्यामध्ये एक चमचाभर तेल घेतलंय. तेल गरम झालं की सर्वप्रथम यामध्ये घालायचे शेंगदाणे. इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. आता इथे बघू शकता तुम्ही, शेंगदाणे भाजून झाले, ते काढून घेऊया. आता यामध्ये दोन चमचे फुटाण्याची डाळ घ्यायची आणि ही खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजायची आहे. आता इथे डाळ भाजून झाली आहे. आता भाजूया दोन चमचे उडदाची डाळ. उडदाची डाळही आपल्याला अगदी सोनेरी रंगावर भाजून घ्यायची आहे. आता डाळ भाजून झाली की भाजायचे सुकं खोबरं. इथे मी दोन चमचे सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं ही अगदी तांबूस रंगावर भाजून घ्यायचंय. आता खोबरं भाजून झालंय. आता भाजूया एक चमचा जिरे आणि एक चमचा धने. आता हा तवा लोखंडी असल्यामुळे खूप तापतो आणि सगळे पदार्थ अगदी पटापट भाजले जातात, त्याशिवाय खमंग भाजले जातात आणि त्यामुळे चटणीला अगदी खमंग चव लागते. आता हे भाजून झालंय, काढून घेऊया. आता यामध्ये एक थेंबर तेल घालायचं आणि यामध्ये लसूण अगदी गरम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचंय. आता लसूण भाजून झाला की आपल्याला भाजायचं आहे कढीपत्ता. आता या कढीपत्त्यातील पूर्ण पाणी निघेपर्यंत आपल्याला हा सतत परतत राहायचा आहे. अगदी ह्याचा कुरकुरीत आवाज येईपर्यंत आपल्याला हा भाजायचा आहे. आता तुम्ही बघू शकता कढीपत्ता छान असा भाजून झालेला आहे. आता कढीपत्ता काढून घेऊया आणि हे भाजलेलं सर्व साहित्य गार करून हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढल्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा आमचूर पावडर, आणि अगदी थोडासा गूळ. आता हे मिश्रण मिक्सरमधून वाटून घ्यायचं. खूप जाडसरही वाटायचं नाही किंवा खूप पावडरही करायची नाही. हे अशा पद्धतीने रवाळ वाटायचं आहे. इथे आता ही खाण्यासाठी तयार आहे कढीपत्त्याची चटणी. खमंग आणि चटपटीत अशी याची चव आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही खमंग आणि चटपटीत चवीची ही कढीपत्त्याची चटणी तुम्हाला कशी वाटली? recipe आवडली असेल तर नक्की करून बघा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन पदार्थ घेऊन पुन्हा भेटूया Minal's Recipes. Bye bye, धन्यवाद.